मित्रांनो, बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, देव दीपावली निमित्त भव्य दिव्य असं एक बैलगाडा शर्यतीचं मैदान होतं. मित्रांनो, एक आदत एक बैल, एक दुसा एक बैल असं एक मैदान होणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये मित्रांनो गट आणि सेमी वेगळे वेगळे होणार आहेत. मित्रांनो, प्रवेश फी असणार आहे 901 रुपये. मैदान होतं आहे मित्रांनो रविवार दिनांक 23/11/2025 रोजी. स्थळ असणार आहे मित्रांनो MIDC मैदान, कोरेगाव. प्रथम क्रमांकासाठी मित्रांनो 81,000 रुपयाचं बक्षीस आहे. द्वितीय क्रमांक 51,000, तृतीय क्रमांक 31,000, चतुर्थ क्रमांक 21,000, पंचम क्रमांक 11,000, सहावा क्रमांक 7,000 असणार आहे आणि मित्रांनो सातवा क्रमांक 5,000 रुपये असणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये क्वार्टर फायनलची बक्षिसं असणार आहेत. प्रथम क्रमांकासाठी असणार आहे मित्रांनो 11,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी असणार आहे मित्रांनो 9,000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी असणार आहे मित्रांनो 7,000 रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी असणार आहे मित्रांनो 5,000 रुपये, पंचम क्रमांकासाठी असणार आहे मित्रांनो 3,000 रुपये, सहाव्या क्रमांकासाठी असणार आहे मित्रांनो 2,000 रुपये आणि सातव्या क्रमांकासाठी असणार आहे मित्रांनो 1,500 रुपये. मित्रांनो, सुंदर असं आयोजन आणि नियोजन मित्रांनो पैलवान पंकज भोसले, पैलवान आशू भोसले, एकसळ ग्रामस्थ, एकसळ बैलगाडा संघटना मित्रांनो यांच्या वतीने हे मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. तर या मैदानाचा लाभ घ्यायचा आहे.